अरबी समुद्रामध्ये शक्ती चक्रीवादळाचं झालेलं डिप्रेशन अजूनही अस्तित्वात आहे उत्तर भारतात एक डब्ल्यू डी आहे तर बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला थोडं वातावरण बदलत आहे शिवाय चीनच्या समुद्राकडून येत असलेल्या बाष्पामुळे दक्षिण भारतात पाऊस सुरू झाला आहे म्हणजे याचाच अर्थ थोडं वातावरण बदलतं आहे मान्सूनची विड्रॉलची स्थिती बघता अजूनही गेल्या तेरा चौदा दिवसापासून मान्सून हा एकाच ठिकाणी स्थिरावलेला आहे तसं महाराष्ट्र मध्य प्रदेश उत्तर प्रदेशमधील पाऊस उघडलाय परंतु अद्याप भारतीय हवामान खात्याकडून मान्सूनच्या परतीच्या प्रवासामध्ये कोणती प्रगती दाखवलेली नाही आणि याचं तसं संयुक्तिक कारण समोर येणं आवश्यक आहे आपण जर एकूण मेघगर्जिन्यासह पावसाचं तरुण बघितलं तर ते छत्तीसगड ओरिसा आंध्र प्रदेश तेलंगणा तामिळनाडू केरळ कर्नाटकच्या भागामध्ये आहे थोडं दक्षिण कोकणात आपल्याला कोल्हापूर सिंधुदुर्गच्या दरम्यान एक मेघगर्जना दिसते बाकी महाराष्ट्रामध्ये तर पाऊस नाहीच आहे परंतु आपण जर बघितलं आणि गुजरात राजस्थान मध्य प्रदेश बिहार उत्तर प्रदेश महाराष्ट्र आणि उत्तरेकडे सर्व राज्यांमधील पाऊस उघडला आहे त्यामुळे मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला कुठलाही अडथळा सध्या तरी दिसत नाही एक्सटेंडेड रेंज मॉडेल फॉरकॉस्ट या मॉडेलचा अंदाज प्रत्येक गुरुवारी प्रसिद्ध होत असतो परंतु आपण गेले दोन गुरुवार बघतो की हा काही प्रसिद्ध झालेला नाही आहे आणि याचं मुख्य कारण आहे की आता मान्सूनची प्रक्रिया थांबणार आहे आणि त्यामुळे तेवीस तारखेनंतर तसं पावसाळी वातावरण एक्स्टेंडेडमध्ये दाखवलं जात नाही कारण मान्सूनच्या कालावधीमध्येच या चार आठवड्याचा अंदाजाला महत्त्व असतं आता आपण जर बघितलं तर सध्या जो अंदाज चालू आहे तो नऊ तारखेपासून सोळा तारखेच्या दरम्यानचा आहे आणि या काळात महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाज ढगाळ परिस्थिती दिलेली आहे मात्र आपल्याला सोळा तारखेपासून तेवीस तारखेपर्यंत महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात पावसाचा अंदाज दिला आहे त्यामुळे एकूणच एक्सटेन फोरकॉस्टच्या मॉडेलनुसार आपल्याला महाराष्ट्रात पाऊस होण्याची शक्यता देखील आहे जीफीस मॉडेलनुसार सध्या केवळ सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सोळा तारखेपर्यंत तरी महाराष्ट्रात फारसं पावसावर नाही आहे आपण सोळा तारखेपासून पावसाचा अंदाज दिला होता तर विदर्भामध्ये थोडं ढगाळ वातावरण तयार आहे त्यानंतर सतरा तारखेला विदर्भ मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण असा पावसाचा अंदाज येतो आहे त्यानंतर आपण बघतो तर अठरा तारखेला देखील महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसाचा अंदाज आहे आणि एकोणीस तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये अनेक विभागात पाऊस होऊ शकतो असा जे एफ एसने अंदाज व्यक्त केलाय महाराष्ट्रामध्ये कोणत्याही प्रकारचं पावसाळी वातावरण दहा तारखेला असण्याची शक्यता नाही पंधरा ऑगस्टला आपण परतीच्या पावसाचा अंदाज दिला होता त्याच सा वेळेस आपण सांगितलं होतं की महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण हे खास करून परतीच्या पावसाचं प्रमाण हे दहा ऑक्टोबरपर्यंत राहील आणि त्यानंतर ते, ते कमी होईल आणि त्या पद्धतीचा अंदाज आपला पूर्णपणे बरोबर आलेला आहे अकरा तारखेलाही कोणते परिस्थितीत महाराष्ट्रात पाऊस नाही आहे बारा तारखेलाही महाराष्ट्रात पावसाचा अंदाज नाही तेरा तारखेलाही विशेष वातावरण नाही आहे चौदा तारखेला थोडं पूर्व विदर्भात ढगाळ वातावरण होतं आहे आणि बंगालच्या उपसागराकडून वातावरण बदलतं आहे पंधरा तारखेला विदर्भ मराठवाड्याच्या काही भागात ढगाळ वातावरण होईल सोळा तारखेला महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसाचं अनुकूल ढग निर्माण होतील पश्चिम महाराष्ट्रात प्रत्यक्ष पावसाचा अंदाज सोळा तारखेला आहे या मॉडेलने मात्र सतरा तारखेला दक्षिण मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र असंच थोडं ढगाळ वातावरण दाखवलेलं आहे अठरा तारखेला फारसं प्रभावी वातावरण नाही आहे परंतु पावसास अनुकूल स्थिती महाराष्ट्रामध्ये आहे एकोणीसला मात्र हे वातावरण कमजोर होण्याची शक्यता आहे ईस एम डब्ल्यू मॉडेलनुसार थोडं कर्नाटकच्या किनारपट्टी भागात अरबी समुद्रात एक मिदाबाचं क्षेत्र विकसित होऊ शकतं एकोणीस तारखेला वीस तारखेलाही फारसं पावसाळी वातावरण दाखवण्यात येत नाही आहे एकवीस तारखेला मात्र हवामानात हो मोठा बदल होतोय बंगालच्या उपसागरात अरबी समुद्रात पावसाचा अनुकूल स्थिती निर्माण होते बावीस तारखेला बंगालच्या उपसागरातील वातावरण हे भारतीय राज्यांवर परिणाम करण्यास सुरुवात करणार आहे या वातावरणाचा प्रत्यक्षात महाराष्ट्रावर तेवीस तारखेला परिणाम होतोय त्यामुळे तेवीस चोवीसला महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात पाऊस असू शकतो परंतु इथून पुढे लक्षात ठेवा की जे काही वातावरण तयार होणार आहे हे वातावरण फार प्रभावी असणार नाही आणि जरी मॉडेलमध्ये वा, वातावरण दाखवलं जाणार असलं तरी पंधरा दिवसाचा कालावधी असतो त्यामुळे या कालावधीमध्ये या वातावरणात सारखे बदल होणार आहेत आणि आता मान्सूनचं वातावरण नाही आहे हे अवकाळी पाऊस आहे किंवा ईशान्य मान्सूनचं वातावरण आहे आणि तसा ईशान्य मान्सून महाराष्ट्रात फार प्रभावी नसतो त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा की हा पाऊस फार भीतीदायक असणार नाही आपण जेव्हा पंधरा तारखेपर्यंत पावसाचा अंदाज बघतो तेव्हा महाराष्ट्रामध्ये विशेष पावसाचा अंदाज नाही जेव्हा आपण सोळा तारखेपासून तेवीस तारखेपर्यंत अंदाज बघतो तेव्हा मात्र आपल्याला कोल्हापूर सांगली सातारा पुणे सोलापूर लातूर नांदेड चंद्रपूर गडचिरोली या दक्षिणी पट्ट्यात पावसाचा अंदाज तयार होतोय काल आपण जेव्हा बघितलं तेव्हा आपल्याला अगदी महाराष्ट्राच्या इतर भागातही पाऊस दाखवला जात होता त्यामुळे हे वातावरण कमी जास्त होत राहील आणि म्हणून आपण दररोजची अपडेट बघतो आहोत आणि पावसाच्या बाबतीत ठाम अशा प्रकारचा अंदाज यापुढे तयार होत नसतो उद्या महाराष्ट्रात विशेष पावसाचा अंदाज नाही अकरा तारखेला विशेष पावसाचा अंदाज महाराष्ट्रात नाही आहे बारा तारखेला विशेष वातावरण नाही आहे महाराष्ट्रामध्ये तेरा तारखेलाही महाराष्ट्रात उघडीप आहे चौदा तारखेला देखील महाराष्ट्रात उघडीप असणार आहे पंधरा तारखेला मात्र हवामानात बदल होईल लातूर सोलापूर चंद्रपूर गडचिरोली सांगली कोल्हापूरच्या दक्षिणी पट्ट्यात वातावरण बदलू लागेल सोळा तारखेला अहिल्यानगर पश्चिम पुणे सातारा सांगली कोल्हापूर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग रायगडच्या पूर्व भागात पावसाचा अंदाज आहे पुणे सातारा सांगली कोल्हापूरच्या काही भागात पावसाचा अंदाज सतराला आहे अठराला वातावरण नाही एकोणीसलाही वातावरण नाही वीस तारखेला उघडीप आहे एकवीस तारखेला बंगालच्या उपसागराच्या दिशेने वातावरण बदलू लागेल बावीस तारखेपासूनच महाराष्ट्राच्या दिशेने पावसाळी वातावरण बंगालच्या उपसागरातून सरकेल म्हणजे पूर्व दिशेने सरकेल असा अंदाज आहे तेवीस तारखेला आपण बघतो की सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर लातूर नांदेड चंद्रपूर गडचिरोली या सर्व भागात पुण्यापर्यंत सिंधुदुर्ग रत्नागिरी रायगडपर्यंत पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे या वातावरणात घट होते की वाढ होते हे आपल्याला